संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा हा बिगुल वाजला आणि त्यानंतर अनेक राजकीय हालचालीला वेग आलेला आहे. याबरोबर निवडणूक आयोगाच्या प्रत्येक कामकाजावरती प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. याच्यामध्ये मीरा भाईंदर शहरामध्ये काही दिवसापूर्वी जी प्रारूप यादी प्रसिद्ध झाली होती, या प्रारूप यादीमध्ये सर्वात मोठा घोळ दिसून आला. तीस ते चाळीस टक्के लोकांची अदलाबदल झाल्याचं दिसून आलेलं आहे. यावरती काँग्रेस, उद्धव ठाकरेची शिवसेना आणि जी शिंदेची शिवसेना यांनीही आरोप केला की या कुठेतरी हा बदल हा झाला पाहिजे आणि ह्याच्यावरती कुठेतरी चर्चा झाली पाहिजे. या अनुषंगाने काल मनसे नेते अविनाश जाधव यांची NavaRashtraला मुलाखत घेतली असता त्यांनी काल एक सांगितलं होतं की मनसे मीरा भाईंदरचे जे आयुक्त आहेत याच्या आम्ही मनसे पदाधिकाऱ्यांसोबत भेट घेणार आहोत. आज त्यांनी ती भेट घेतली, सर्व गोष्टी त्यांच्यासोबत खुलासा केलेला आहे की बाबा निवडणूक आयोगाच्या या गोलबाबत महाराष्ट्र निवडणूक जे आयोग आहे यांना तुम्ही पत्राद्वारे कळवावं आणि जी तुम्ही आम्हाला प्रसिद्धीची तारीख दिलेली आहे किंवा जो वेळ दिलेला आहे चेक दिला तर हा वेळ वाढवून द्यावा, कारण त्यानिमित्त आम्हाला चेक करता येईल. या संपूर्ण गोष्टीवरती अविनाश जाधवनी सर्वात मोठी भूमिका सांगितलेली आहे की आम्ही तर ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि मनपा आयुक्तांनी ह्या मान्य पण केलेल्या आहेत, परंतु निवडणुकीच्या दिवशी जर कायद्याच्या बाहेर जर कोण वागत असेल तर त्यांनी सरळ इशारा दिलेला आहे, तो येईल तर स्वतःच्या पायावर चालत, पण तो स्वतःच्या पायावर पुन्हा चालत जाणार नाही, कारण कायदा आम्हालाही तोडता येतो असा सरळ इशारा दिलेला आहे. या संपूर्ण गोष्टीवरती मनसे नेते अविनाश जाधव यांनी नेमकं म्हटलं तरी काय आणि यासोबत मनपा आयुक्त यांनी काय म्हटलेलं आहे आपण जाणून घेऊ. आश्वासन दिलं नाही,
नाही, आयुक्तांनी आत्ता त्याच्या बाबतीमध्ये योग्य ते काम करू असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. ऑब्जेक्शन घेण्याच्या ज्या तारखा आहेत त्या देखील वाढवून मिळाव्यात, त्याच्या बाबतीत ते निवडणूक आयोगाशी पत्रव्यवहार करणार आहेत असं त्यांनी आता आपल्या सगळ्यांसमोरच आपल्याला सांगितलेलं आहे. सो त्यांच्या हातात जे आहे ते जरी त्यांनी केलं तरी बऱ्यापैकी निवडणुकीला शिस्त येईल. आणि आम्ही हे जे सगळं करतोय ना, याच्या मागचं कारण तुम्हाला सांगतो. आम्ही हे जे करतोय ते यासाठी करतोय की निव आम्ही आत्ता जे काय करतोय ते प्रेमाने करतोय, पण निवडणुकीच्या दिवशी जर काही खोटं व्हायचं करण्याचा कोणी प्रयत्न केला तर आम्ही आयुक्तांना जबाबदार धरू की आम्ही तुम्हाला तर सांगितलं होतं आणि त्याच्यानंतर तुम्ही हे केलं नाही म्हणून कायदा आम्हाला हातात घ्यावा लागला.
काय मागणी आहे?
बघा, निवडणूक जर निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे असं महानगरपालिका ओरडून ओरडून सांगते, पण तशी परिस्थिती नाही आहे. आत्ताचं जग हे सोशल मीडिया आणि इंटरनेटचं जग आहे. अशा युगामध्ये ज्या वेळेला तुम्ही याद्या पब्लिश करताय त्यावेळेला तुमच्या याद्या ह्या वेबसाईटवर आल्या पाहिजे होतं, त्याला एक सर्च इंजिन असलं पाहिजे होतं. कारण आत्ता तुम्ही एक माणूस एक ऑब्जेक्शन असं केलं आहे, म्हणजे प्रत्येक माणूस आपला ऑब्जेक्ट, तर मी माझं ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर पहिलं मला नाव शोधावं लागेल. आता जर मला नावच शोधायचं शोधायचं आहे तर ते इंजिन सर्च इंजिन तर महानगरपालिकेचं तयार असलं पाहिजे ना. तर अशा प्रकारची कुठलीच गोष्ट अवेलेबल नाही आहे. त्यांच्या या त्यांच्या जर तुम्ही वेबसाईटला गेलात तर त्या वेबसाईटवर प्रभाग क्रमांक सतरामध्ये जर एका माणसाचं नाव असेल तर त्याचं नाव चौदामध्ये आहे आता.
एक प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक पंधरा, त्या प्रभाग क्रमांक पंधरा ना प्रभाग क्रमांक पंधरा पंधरामध्ये चार हजार लोकांची आता आम्ही यादी झालेली दुबार नावं आहेत.
साडे साडेचार हजार हे आहे.
मग तुम्ही मतदानाच्या याद्या काय वाढवताय का? आमच्याकडे सत्तर हजार मतदार आहेत, आमच्याकडे पन्नास हजार मतदार आहेत. माझ्या मते एक खोटं दिखावा जो आहे तो आता महानगरपालिकेने बंद केला पाहिजे होता. एक प्रभाग आहे, प्रभाग पंधरा दिवसापूर्वी तुम्ही जाहीर केला आहेत, मान्य. पंधरा दिवसापूर्वी जाहीर केलेल्या प्रभागात बाजूच्या प्रभागातल्या इमारती येतात कशा? काय झोपून कामं करता का? की जाणून बुजून कोणाला मदत व्हावी यासाठी या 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 इमारती किंवा या चाळी इकडे आणल्या जातात? सो या सगळ्या गोष्टींचा विचार आयुक्तांनी करायला हवा आहे. आयुक्तांकडे निवडणूक यंत्रणा राबवण्यासाठी एक टीम लागते, त्या टीमचं काम खाली होताना दिसत नाही आहे. लोकांमध्ये याच्या बाबतीमध्ये प्रचंड नाराजी आहे आणि हेच आयुक्तांना सांगायला आज आम्ही आलो होतो.
नाही, मी अ, तुम्हाला स्पष्ट सांगतो की आप स्टेट इलेक्शन कमिशनची डायरेक्शन होते की आपला यादी जो आहे वीस तारखेला प्रसिद्धी करायचे, ते प्रसिद्धी झालेले आहे. आणि जे प्रसिद्धी झालेले यादीमध्ये कोणाचं ऑब्जेक्शन हरकती आहे तो आपल्याकडे सत्तावीस तारीखपर्यंत हरकती दाखल करू शकतो. त्या हिशोबाने आपला फायनल डिसिजन होणार. त्यांचं म्हणणं असं होते की सत्तावीस तारीख म्हणजे वीस ते सत्तावीस फक्त सात दिवस होते, तो थोडाफार कमी पडता लोकांना. तो हे जो आहे, हे जो डेट जो आहे स्टेट इलेक्शन कमिशनने ठरलेले डेट आहे, याबाबत मी काही सांगू शकत नाही, परंतु त्यांचं जे काही मागणी आहे आपण त्यांचा प्रस्ताव पाठवू शकतो.
ज्या हरकती ज्या हरकती घेतल्या गेलेल्या आहेत, काही काही लोकांची जी नावं आपल्याला चेक करायची असेल तर आता मगाशी तुम्ही बोलताना निवडणूक आयोगाने जी वेबसाईट लॉन्च केली ती नेमकी वेबसाईट तरी कोणती आणि त्याच्यामध्ये आपण काय पाहू शकतो?
सी, आता जे हरकती जे आलेले आहे फक्त मीरा भाईंदर नाही आहे, बाकी ठिकाणमध्ये बाकी कॉर्पोरेशनमध्ये पण आलेले आहे. त्यामध्ये आता इलेक् स्टेट इलेक्शन कमिशनने Maharashtra Maha M H M H A S E C voter list dot इनमध्ये सगळे नागरिकांनी आपला आपला जे वोटर I D आहे, वोटरची माहिती आहे, ते यादी सर्च करून त्यामध्ये चूक आहे तो त्याच्या चूक जे आहे ते सुधार करण्यासाठी आपल्या कॉर्पोरेशनमध्ये दाखल घेऊ शकतो. त्या हिशोबाने कॉर्पोरेशन नियमनुसार आणि कायद्यानुसार कारवाई करणार आहे.
तर एक घोडबंदर रस्त्याचाही त्यांनी तो विषय.